सर्वांना नमस्कार. मी अभिनव गोयल, आयुक्त, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. पुढच्या आठवड्यापासून दीपावलीचा उत्सव आपले देशात, राज्यात आणि शहरात येत आहे. सर्व नागरिकांना मी दीपावलीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दीपावलीचा सण साजरा करत असताना नागरिकांना माझं आव्हान राहील की आपण यावर्षी पर्यावरणपूरक पद्धतीने हे सण साजरा करूया. शक्यतो आपण फटाक्यांचा वापर टाळूया. त्याचबरोबर घरात सजावटीसाठी जे आपण गोष्टी लावतो, त्याच्यामध्ये कंदील असेल, दिवे असतील, ते पण आपण स्वदेशीचा घोषवाक्य घेऊन पुढे सजावट करूया. प्लास्टिकचा पण वापर आपण कमी करण्याचा यावर्षी नारा घेऊया, जेणेकरून आपण पर्यावरणपूरक पद्धतीने सण साजरा करू शकतो. माझी वसुंधरा अभियान अंतर्गतही आपण KDMC मोठ्या प्रमाणे पुढाकार घेत आहे. त्याच पद्धतीने आपण हे सण आणि यापुढेही आपला पर्यावरण जपण्यासाठी आपला सहकार्य लाभेल, मी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना परत दीपावलीची हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
व्याख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.